एकीकडे आरोग्य प्रशासन कोरोना महामारीचा संसर्ग रोखण्यासाठी विविध प्रकारे ज्या उपाययोजना करायच्या आहेत हा हे करीत आहे, त्याबरोबरीने पोलीस प्रशासन असो, आरोग्य विभाग असो, हे आपापल्या परीने प्रयत्न करताना दिसून येत आहेत. तर आपण वेळोवेळी नेहमी आरोग्य विभागाचं आम्ही नेहमीच कौतुक करीत आलेलो आहोत, पण दुर्दैवाची बाब अशी घडू लागलेली आहे येत्या 2 दिवसात की आरोग्य विभाग जे आहे हे पूर्णपणे निष्काळजीपणा करताय का, हे एका प्रकारानं आम्हाला आज दिसून आलेलं आहे. कालही आम्ही त्या बाबतीत वार्तांकन केलेलं होतं. रॅपिड अँटीजन टेस्टच्या नावाखाली जे काही निष्काळजीपणा जे आरोग्य विभाग करत आहे, अँटीजन टेस्ट केल्यावर जे किट्स आहेत, जे स्वॅब घेतल्यावर जे वस्तू ज्या आहेत त्या जागेवरच टाकून दिल्या जात आहेत. अशा रीतीने काही लहान मुले असतील, काही वयोवृद्ध लोक असतील, त्याचा संसर्ग त्यांना होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत येथील रहिवासी आहेत.
आपण पाहू शकता खाली पडलेला अस्ताव्यस्त.
आपण पाहू शकता काही जे स्वॅब घेतलेले जे हँडग्लोव्ज आहेत, घेतलेले जे काही काड्या आहेत, काही त्यांचे ते पॉझिटिव्ह असतील किंवा नसतील तो भाग वेगळा, पण त्यांचे हाता स्पर्श झालेले काही कागद आहेत, आपण पाहू शकता दृश्यामध्ये. तर अशा प्रकारे आरोग्य विभाग जे आहे हे निष्काळजीपणा करताय का कुठेतरी हे दिसून येत आहे. काही अशा जे निष्काळजीपणाने काही ज्या वस्तू ज्या आहेत स्वॅब टेस्ट केलेल्या हे असं फेकून देण्यात येत आहे. तर काही जनावर असतील, काही लहान लहान मुलं असतील, त्याचा जर स्पर्श त्यांना झाला तर केवढी मोठी किंमत चुकवावी लागेल सामान्य लोकांना. काही लहान मुले निरागस असतात, ते खेळायची वस्तू आहे म्हणून कदाचित हातात पण घेऊ शकतात. ही किती मोठी चूक जी आहे हे आरोग्य विभाग करीत आहे. कालच दाजीपेठ येथे स्वॅब घेण्यात आलेले आहेत.
तर त्यातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत. काल स्वॅबचे टेस्ट घेण्यात आले, तर हे ह्या ज्या वस्तू ज्या आहेत तिथं टाकून गेलेल्या आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे फारच निष्काळजीपणा करते आरोग्य विभाग, कारण कोरोना सोलापुरात ना फार वेगाने पसरू लागले आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिलेत की रॅपिड टेस्ट करा आणि कोरोनाला संपवा, चेस the virus म्हणून काय मोहीम आहे ना ती यामार्फत राबवा म्हणून कालच आदेश दिलेत मुख्यमंत्र्यांनी. पण सोलापूर महानगरपालिकेनं फारच निष्काळजीपणा चालवले आहे. त्या कोण ते जबाबदार व्यक्ती आहेत त्यांच्यावर कारवाई अशी आमची प्रतिक्रिया आहे.
तर येथील काही नागरिकांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की लहान मुले असोत, काही जनावर असोत, याचा जर संसर्ग त्यांच्यापर्यंत गेला तर ही चेन जी आहे ही वाढण्याची शक्यता आहे. तरी महापालिकेचं आरोग्य विभाग असेल त्यांनी तात्काळ या गोष्टीवर लक्ष देऊन असे जे प्रकार आहेत वारंवार घडता कामा नये. कालची पण घटना मी वार्तांकन केलेला आहे. किसान नगर या भागात जे PPE kit जे आहे हे जागच्या जागी ठेवून गेलेले आहेत. हे असे जे काही प्रकार जे घडू लागलेले आहेत, खरंच ही गोष्ट जी आहे हे खूप निष्काळजीपणाचा कळस आहे. अशा प्रकारे काही लोकांच्या व लहान मुलांच्या जीवाशी खेळ खेळण्याचं काम कुठंतरी महापालिका प्रशासन किंवा आरोग्य विभाग करतंय का, हे ह्या गोष्टीवरून एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामन श्रीनिवास बोगासह मी Shivanand Erte, SB news channel.